तर मित्रांनो, आता पोचलो आहे गौताळा अभयारण्यामध्ये.
एक नाग तयार केला आणि त्या नागाच्या फण्यातून ते बाहेर बाहेर काढलं. म्हणजे त्यांची कल्पकता बघा, त्यांची बुद्धिमत्ता बघा. त्याला यक्ख म्हणतात, यक्ख. पाली भाषेचं यक्ख म्हणतात आणि मग संस्कृतमध्ये त्याला यक्ष म्हटलं गेलं. याला रखस देखील म्हणतात. रखस हा शब्द पाली आहे. ठिकाणी आलो आहोत. हे ठिकाण म्हणजे निर्वाण भूमी. निर्वाण भूमी तुम्हाला कुठं कुठं बघायला भेटते? अजून अजून तर तुम्ही ध्यान साधनेपेक्षा जास्त जे महत्व आहे ते ज्ञान व्यासंगाला द्या.
भाजे.
आता हेच शिल्प जर तुम्हाला बघायचं असेल ना, तर तुम्हाला दुसऱ्या लेणींवर महामायेचं शिल्प तुम्हाला बघायला मिळतं. जसं
नमस्कार, आदाब, सत श्री अकाल. कसं काय? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये SkyinPeace. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज कोणत्या ऐतिहासिक ठिकाणी जाणार आहेत. तर आता आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी. सोबत आहे ज्ञानेश्वर सोनवणे, आदेश जाधव,
आनंद चौरपगार
आणि सिद्धार्थ वाडेकर. तर हा प्रवास नक्कीच धमालीचा असणार आहे, तेवढाच महत्त्वपूर्ण असणार आहे. तर मित्रांनो, पहाटेचे 5 वाजले आहेत आणि आम्ही उतरलो आहे Chalisgaon स्टेशनला. तर थोड्याच वेळानंतर आपल्याला जायचं आहे एका रेस्ट हाऊसला, तिथे रेस्ट करायची आहे आणि तिकडे फ्रेश होऊन जायचं आहे पितळखोरा लेणीकडे.
तर नमस्कार मंडळी, जय भीम, आदाब, सत श्री अकाल. सकाळचे 5:30 वाजता आम्ही पोहोचलो आहोत Chalisgaon येथे शासकीय विश्रामगृहात आणि आता पितळखोरा लेणीसाठी निघत आहोत. माझ्यासोबत आहेत सिद्धार्थ वाडेकर, आनंद चोरपगार, आकाश हजारे आणि आदेश जाधव. आता बघूया पुढचा कसा आहे अनुभव असतो.
तर मित्रांनो, आता बसलो आहे कुठली इको गाडीमध्ये. इको गाडीला थोडा उशीर झाला येण्यासाठी. तर मागे आहे सगळी सोनवणे फॅमिली, ज्ञानेश्वरचे पप्पा आहे तिकडे मागे, ज्ञानेश्वर, आदेश. मागे तुझं नाव काय छोटा? काका, तुमचं नाव?
साहिल, साहिल, गौरव, अशोक सोनवणे.
तुमचं? अशोक सोनवणे. सर, सर्व सोनवणे फॅमिली आहे आणि जवळपास अर्ध्या तासात आम्ही पुढे पुढे
तिकडे आमचे बाबा आहेत, तिकडे सर्जेराव पाटील
समोर ड्रायव्हर मागे कुठे आहेत हात जय भीम.
मागे घाट सुरू होत आहे. नाही.
बघ भाऊ, पुढेच बघतो.
आता घाट भारी आहे, घाट लागला ना.
तर मित्रांनो, आता पोचलो आहे गौताळा अभयारण्यामध्ये. आजूबाजूला असं घनदाट जंगल आहे.
ब्लॉग चालू केला का?
तर पितळखोरा लेणीकडे जाण्यासाठी अशा आपल्याला ह्या पायऱ्या दिसतात. आणि हा जवळचा परिसर. आपल्यासोबत चिमुकले देखील आज आहेत अभ्यासक. आणि समोर तुम्हाला इथून दिसते पितळखोरा लेणी. खोऱ्यामध्ये कोरलेली ही लेणी तुम्ही पाहू शकता. आजूबाजूला एक खोरा आहे आणि या खोऱ्यामध्ये ही लेणी कोरलेली आहे. पितळखोरे ही लेणी मी पाहिलेली अशी एकमेव लेणी आहे जी पाहण्यासाठी आपल्याला उतरावं लागतं. आणि समोर चालून गेल्यानंतर तुम्हाला भारतीय पुरातत्व खात्याचा एक फलक लावलेला दिसेल. त्यावर या लेणीबद्दलची थोडक्यात माहिती दिलेली आहे, जसं की त्या ठिकाणी किती चैत्यगृह आहेत, किती चैत्यविहार आहेत, ही कधी बांधलेली आहे, या संदर्भात थोडीशी माहिती या फलकावरती तुम्हाला पाहायला मिळेल. हे त्या ठिकाणचं असलेलं मुख्य चैत्यगृह आणि या चैत्यगृहाचा जो काही वरचा भाग आहे तो हत्तीच्या पाठीसारखा दिसतो. या चैत्यगृहात तुम्हाला अष्टकोनी खांबे पाहायला मिळतील आणि त्यावर जवळपास 2500 वर्षांपूर्वीची तथागत गौतम बुद्ध यांची गडद तपकिरी, कृष्णधवल या प्रकारची रंगीत चित्रे तुम्हाला पाहावयास मिळेल. प्रत्येक खांबांवरती तुम्हाला या प्रकारची चित्रे पाहायला मिळतील, ज्यावर तथागत गौतम बुद्धाची धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा, त्याचप्रमाणे ध्यान मुद्रा या पाहावयास मिळतील. त्याचप्रमाणे भारतीय पुरातत्व खात्याने जे खांब नष्ट झालेले आहेत किंवा पडलेले आहेत त्यांचं या ठिकाणी पुनर्बांधणी केली आहे.
या अष्टकोनी खांबांवरती आपल्याला दोन शिलालेख पाहावयास मिळतात. पहिला शिलालेख आहे पतिथाना मितदेवस गंधिकस कुलस थबो दान आणि दुसरा शिलालेख आहे पतिथाना संघकस पुतान थबो दान. या चैत्यगृहामध्ये बाजूच्या असलेल्या भिंतींवरतील देखील तथागत गौतम बुद्धांची कृष्णधवल रंगाची चित्रे तुम्हाला पाहावयास मिळते आणि हे बघून आश्चर्यचकित होणं म्हणजे स्वाभाविकच आहे, कारण जवळपास 2500 वर्षांपूर्वीची ही चित्रे अजूनही सुस्थितीत तुम्हाला पाहावयास मिळत आहेत. ज्याप्रमाणे अजिंठा लेणीमध्ये अशी छायाचित्र आहेत, त्याचप्रमाणे कान्हेरी या लेणीवरती देखील तुम्हाला छतावरती तथागत गौतम बुद्धांचं एक सुंदर असं चित्र पाहावयास मिळतं. लेणीच्या छतावर देखील तुम्हाला याच प्रकारची चित्रे पाहायला मिळतात. चैत्यगृहातून बाहेर पडल्यास बाजूलाच त्या ठिकाणी त्या काळी दगडामध्ये कोरलेल्या तुम्हाला पायऱ्या पाहावयास मिळतात. या पायऱ्या चढून गेल्यानंतर समोरच तुम्हाला भिक्खूगृह पाहावयास मिळतील आणि प्रत्येक भिक्खूगृहाच्या वरती पिंपळाकृती अशी कमान आहे आणि त्या कमानीच्या बाजूला सुंदर असे शिल्प कोरण्यात आलेले आहेत. या ठिकाणी एका भिक्खूगृहाच्या बाहेर एक शिलालेख आपल्याला आढळून येतो. खाली पायऱ्यांच्या बाजूलाच आपल्याला दोन भारवाहक यक्ष पाहावयास मिळतील. त्याचप्रमाणे पंख असलेला घोडा देखील पाहावयास मिळतो. हे सुंदर असं शिल्प नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे, जे पितळखोरा लेणीवरती आपल्याला पाहावयास मिळते.
तिथून खाली कसं आणलंय, या मार्गातून असं आणलेलं आहे बघा. आता हा जिना आहे, या जिन्याच्या मागून त्यांनी एक नळी तयार केली, म्हणजे नाला तयार केला असा छोटासा प्रवाह येण्यासाठी. आणि हा इथं बघा, इथून असा इथपर्यंत आला. इथं त्यांनी दगडाचा देखील हे केलेलं आहे, म्हणजे हे दिसायला नको. आणि इथे जो नागाचा फणा होता, या फण्यातून पाणी ते बाहेर यायचं. म्हणजे पावसाळ्यात जर आपण इथं आलो तर या फण्यातून पूर्ण पाणी बाहेर येतं.
रात्री आलो होतो.
हा?
रात्री पाऊस पडलेला आलो.
हा, आला असेल त्यावेळेस. नाही, म्हणजे ते दृश्य अतिशय सुंदर वाटतं आपल्याला.
नाही खरंच इथं म्हणजे हा हसण्याचा वगैरे हे नाही.
म्हणजे जे पावसाचं पाणी खाली झिरपतं त्याचा बाहेर जाण्यासाठी वापर कसा करायचा, तर ते असं बाहेरून नाला देखील करू शकले असते. पण त्यांनी काय केलं, इथं एक नाग तयार केला आणि त्या नागाच्या फण्यातून ते बाहेर बाहेर काढलं. म्हणजे त्यांची कल्पकता बघा, त्यांची बुद्धिमत्ता बघा. आपण देखील असा कधी विचार केला नसेल, स्वप्नात आपण असा विचार नाही करणार. यक्ष आपण ऐकलेलं आहे, झाडावर एक यक्ष राहतो, भूत राहतो, या गोष्टी आपण ऐकलेल्या आहे लहानपणी, ऐकलेल्या असतील ना. मग या आत्ताच्या गोष्टी आहे. पुरातन काळामध्ये यक्ष म्हणजे याला यक्ख म्हणतात, यक्ख.
पाली भाषेचं यक्ष म्हणतात आणि मग संस्कृतमध्ये त्याला यक्ष म्हटलं गेलं. याला रखस देखील म्हणतात. रखस हा शब्द पाली आहे. रक्कस कशा कशाला म्हणतात? जे तांदळाच्या वरती जे सालपट असतं त्याला म्हणतात, शेंगदाण्याच्या वरती जे सालपट असतं त्याला म्हणतात. म्हणजे ज्या वनस्पतींना वर संरक्षण केलेलं असतं त्या सालपटाने त्याला रखस म्हणतात. रखस म्हणजे रक्षण करणारा. हां, तर आता हे रक्षण करणारे, आता यांच्या हातामध्ये तुम्हाला एक ढाल दिसते बघा, ही चौकोनी ढाल दिलेली इथे. आपण आतापर्यंत ज्या लढाईमध्ये ढाल बघितल्या त्या गोलाकार बघितल्या, पण ही एकमेव अशी लेणी असेल आणि हा यक्ष असेल, रखस असेल, याच्या हातामध्ये तुम्हाला चौकोनी ढाल दिसते आणि एकदम डिझाईन केलेली आहे यावर.
गोल
आणि त्यांचे जे अलंकार आहे त्यांच्यावर देखील डिझाईन दिसते आपल्याला. ह्या कानातले अलंकार बघा दोन्ही बाजूचे, त्यांचे चेहऱ्याचा जो ठेवा आहे म्हणजे ठेवण ती किती गोलाकार आहे बघा, एकदम सुंदर अशी. त्यांच्या केसांची जी रचना आहे, केश हा किती छानपैकी त्यांनी तयार केलेली आहे. त्यांची जी वेशभूषा आहे अतिशय सुंदर तयार केलेली आहे आणि हे सर्व त्यांनी दगडात कोरलेलं आहे. इकडे एक हत्ती आहे, या बाजूला एक हत्ती दिसतोय बघा, दोन्ही बाजूला दोन हत्ती आहे. त्यानंतर इकडे हा हत्ती मोठा हत्ती दिसतोय बघा आणि या हत्तीवर त्यांनी एक कापड टाकलेलं आहे आणि ते डिझाईन मध्ये बघा कशी छानपैकी डिझाईन केली.
झुली जी म्हणतो आपण ती झुली. हा,
तुम्ही जे मोठमोठे राजे असेल पिक्चर मध्ये दाखवतात त्यांचे जे हत्ती असतात त्याच्यावर किती छान प्रकारे इथे.
पुढे तोंड पूर्ण इथं आहे ना सर, जे एक हे राहिलं, इथे जे दोन हत्ती आपल्याला दिसतात ना, तर इथे मध्यभागी जे आहे ना, हे महामाया जी आहे त्यांचं शिल्प होतं.
हा.
हे जसं काळाच्या ओघामध्ये पडलं, झीज झाली, आता ते आपल्याला म्युझियम मध्ये mumbai ला ठेवलेलं आहे. आणि तिथे तुम्हाला हा तर हा गजलक्ष्मी म्हणून त्याचा उल्लेख
आहे.
महामायेचं शिल्प आहे.
आहे. तर आपले पुरातत्वीय जे काही अभ्यासक आहेत त्यांनी तिथे सांगितलेलं आहे हे महामायेचं शिल्प आहे आणि हे पितळखोरा बुद्ध लेणीतलं आहे. आता हेच शिल्प जर तुम्हाला बघायचं असेल ना, तर तुम्हाला दुसऱ्या लेणींवर महामायेचं शिल्प तुम्हाला बघायला मिळतं. जसं की तुम्ही भीमाशंकरला गेले तर तिथल्या ज्या लेणी आहेत भूतलेणी, तर भूतलेणीला तुम्हाला हे सेम शिल्प तिथं बघायला मिळतं. म्हणजे आज जेव्हा जेव्हा तुम्ही लेणीवर याल तर एखाद्या लेणीवर जसे असे संदर्भ मिळाले तर ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या लेणीचा अभ्यास करायला दुसऱ्या ठिकाणी
इकडे नाही नाही, आउटसाईडला जास्त गेलं मग ते काही हे नाही ना, माकडं नाही ना इकडे.
राहू द्या बॅग, काही प्रॉब्लेम नाही, चला.
देवी याल याल आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये याल. <laughs>
आता हे स्तूप इतर स्तूपापेक्षा वेगळे कसे, तर आपण जर बघितलं वरच्या ज्या आपल्याला
तुळई.
तुळई ज्या दिसत आहे ह्या सिमेंटच्या बनवलेल्या आहे आणि हे अतिशय छोटे चैत्यगृह इथं बनवलेले आहे. या बाजूला एक चैत्यगृह आणि या बाजूला एक. तुम्ही जर प्रत्येक लेणी समूहात जर गेले तर असा भव्य दिव्य असा चैत्यगृह असतो, पण या ठिकाणी तुम्हाला अतिशय छोटे छोटे चैत्यगृह बघायला भेटतात. ज्यावेळेस <clears throat> ही लेणी तयार केली, कारण ही पहिली लेणी होती, त्यामुळे त्यांना निश्चित असा अंदाज नसेल त्या भिक्खूंना किंवा इंजिनियरला की आपण चैत्यगृह किती मोठं करावं. पण जर नंतरचं आपण जर बघितलं भाजेचं जे चैत्यगृह ते अतिशय भव्य दिव्य आपल्याला बघायला भेटतं.
भव्य दिव्य आहे.
आणि हे चैत्यगृह छोटं आहे, त्या बाजूला पण एक चैत्यगृह आहे आणि इकडं पण चैत्यगृह आहे. म्हणजे समजा या ठिकाणी उपासकांची संख्या जास्त होत असेल तर विभागून घेण्यासाठी इकडे एक चैत्यगृह, इकडे एक चैत्यगृह. आणि तुम्ही जर या बाजूला जर बघितलं इकडे तुम्हाला पिलर दिसतील बघा, ते पिलर जे आहेत ते नष्ट झालेले आहे. म्हणजे ते तरी हा जो भाग आहे तो तसाच तसा राहिला असता, तो काही कोसळला नसता. पण पिलर कोरण्यामागचं काय कारण असेल, कारण त्यांनी अष्टकोनी पिलर कोरले. ज्यावेळेस इथं जो भिक्खू संघ असेल, छोटा भिक्खू संघ असेल तो इथं बसत असेल, मोठा भिक्खू संघ असेल तो तिकडे बसत असेल. ज्यावेळेस ते सकाळच्या वेळी इथं ध्यान साधना करत असेल. जर तुम्ही बुद्धांच्या काळात जर बघितलं, बुद्धांच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचं लिखित साहित्य नव्हतं. जे काही होतं ते पठण केलं जायचं. पठण म्हणजे त्यांच्या तोंडपाठ होतं, त्या ज्या गाथा होतात, जे सूत्र होते ते सर्व तोंडपाठ होते. म्हणजे सकाळी उठल्यानंतर 4 वाजेपासून ते पठण चालू केलं जायचं. म्हणजे त्रिपिटक हे देखील तोंडपाठ होते त्यांचे. म्हणजे ज्या उपासकांचे त्रिपिटक तोंडपाठ होते त्यांना त्रिपिटकाचार्य म्हटलं जायचं, ही पदवी दिली जायची. ज्या भिक्खूंना जे त्रिपिटक तोंडपाठ होते त्यांना त्रिपिटकाचार्य असं पदवी दिली जायची. तर त्या काळामध्ये इथे पिलर उभे केलेले होते. इथं भिक्खू संघ सकाळी त्यांचं चॅन्टिंग झाल्यानंतर काय करायचे, ते इथं ध्यान साधना करायची. मग ध्यान साधना करायच्या वेळेस त्यांना व्यत्यय नको यायला म्हणून काय व्हायचं, या ठिकाणी एक पडदा वगैरे असायचा या दोन पिलरच्या मध्ये. ज्यावेळेस उपासक वर्ग किंवा अन्य भिक्खू प्रवेश करायचा त्यावेळेस त्याला समजलं पाहिजे की मध्ये ध्यान साधना चालू आहे. आणि मग काय करायचं, तो उपासक तो ह्या बाजूने असा जायचा डावीकडून आणि असे प्रदक्षिणा फेरी मारून बाहेर निघायचं. भिक्खू निवासगृह दिसतील, चैत्यगृह दिसतील. तसेच अजून त्यांनी एक व्यवस्था केली, ती म्हणजे काय, संघाराम. <clears throat> म्हणजे संघाला आराम करण्यासाठी जे मोठा हॉल असतो संघाराम, त्याला आपण सभागृह देखील म्हणतो. असे मोठमोठे 40 बाय 42चे सभागृह आपल्याला nashikच्या लेणीमध्ये बघायला भेटतात, त्रिरश्मी लेणी. म्हणजे हे सभागृह कोणासाठी असायचे, हे आपल्यासारख्या सामान्य उपासकांसाठी असायचे. म्हणजे जे पावसाळ्याचा काळ असायचा त्या 4 महिन्याचा, ह्या काळामध्ये शेतीचे कामं पूर्णपणे थांबलेले असायचे, पाऊस खूप चालू असायचा. मग अशा वेळी त्या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी हे जो उपासक वर्ग असायचा तो काय करायचा, लेणीवर जायचा. आणि लेणीवर गेल्यानंतर काय करायचं, ही जी धम्मदेसना असेल, ही बुद्धांचे जे विचार असेल ते त्या 4 महिने त्या सभागृहात ते जो भिक्खू संघ असायचा तो लोकांना देसना द्यायचा. निर्वाणभूमी तुम्हाला कुठं कुठं बघायला भेटते?
अजून
भाजे.
भाजे.
अजून अजून एकापेक्षा जास्त स्तूप एका ठिकाणी असेल त्याला निर्वाण भूमी म्हणतात.
हां.
सांगा अजून एक लेणी, दुर्लक्षित लेणी. तुम्ही गेले वाटतं ना?
ते सर नारसोपाऱ्याचं बोलता का?
नाही, नाही माहिती. ठाण्याला गेलंय का?
ठाणाळे बुद्ध लेणी.
ठाणाळे ऐकलंय का ना?
खंडाळे नाही, खाणार आहे, खाणार आहे.
ठाणाळे, ठाणाळे.
ती रायगडमध्ये वाटतं ना?
रायगड.
रायगड जिल्ह्यात. तिथं अशी निर्वाणभूमी आहे. निर्वाणभूमी कशाला म्हटलं जातं? जिथं एकाच ठिकाणी एकापेक्षा जास्त स्तूप असतील, म्हणजे ते अरंत भिकूंचे स्तूप असतात, त्याला निर्वाणभूमी म्हटलं जातं. जसं आपण कानेरीमध्ये जर गेलो, <clears throat> कानेरीमध्ये विटांचे स्तूप आहे, हां, पूर्ण असे छोटे छोटे विटांचे स्तूप आहे, त्याला निर्वाणभूमी म्हटलं जातं. म्हणजे तिथं जे त्या लेणी समूहामध्ये ज्या ज्या भिक्खूंचं अरंत भिक्खूंचं निर्वाण झालं त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ ते स्तूप तयार केले गेलेले आणि एकापेक्षा जास्त असल्यामुळे त्याला निर्वाणभूमी म्हटलं गेलेलं आहे. आता इथं जर बघितलं तुम्हाला पाठीमागे एक स्तूप दिसतोय बघा, <clears throat> वरती छत्रा गोलाकार जो आहे ती छत्रावरी दाखवलेली आहे. या बाजूला एक स्तूप आहे, हा पण स्तूप आहे. हा स्तूप एकदम याची झीज झालेली आहे. <clears throat> इकडे या बाजूला एक स्तूप आहे, त्याची पण झीज झालेली आहे. पाठीमागचा स्तूप एकदम चांगल्या अवस्थेत आपल्याला दिसतो. त्याचं काही काम पुरातत्व विभागाने देखील केलेलं दिसतंय, सिमेंट लावून. खालचा जो भाग आहे तो असा तुटलेला होता, पण तो त्यांनी व्यवस्थित केलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस या ठिकाणी एखादा नवीन भिक्खू संघ राहायला येत असत तर त्यांना या ठिकाणी असे असे भिक्खू होऊन गेले किंवा त्यांची आठवण राहावी म्हणून हे स्तूपांची निर्मिती झाली. म्हणजे तुम्ही जर इतर ठिकाणी जरी गेले त्या स्तूपामध्ये स्तूपाच्या वरचा तो भाग आहे पाठीमागे जो दिसत असेल हार्मिका, त्या हार्मिकाच्या मध्ये एक खड्डा असायचा. <clears throat> त्या खड्ड्यामध्ये जे अरंत भिक्खूंच्या अस्थी असायच्या त्या अस्थी एका चांदीच्या किंवा सोन्याच्या करंडकामध्ये ठेवल्या जायच्या आणि ती पेटी एका लाकडी पेटीत ठेवून ती पेटी त्या हार्मिकाच्या आतमध्ये ठेवली जायची आणि वरतून एक झाकण असायचं, जेणेकरून उपासक वर्ग तिथं आल्यानंतर त्यांना वाटायला पाहिजे की येथे प्रत्यक्षात अरंत भिक्खूंचं अजूनही वास्तव्य आहे आणि आपलं आचरण कसं असावं. ज्याप्रमाणे आपण आपल्या शिक्षकाबरोबर असल्यावर आपण जसा नम्र असतो आणि आपले जे वर्गमित्र असतात त्यांच्याबरोबर असल्यावर जसं आपण खोडकर बनतो, हा फरक राहतो आपल्या स्वभावातला. त्यामुळे या ठिकाणी आल्यावर ते नम्रच राहिले पाहिजे या दृष्टीने त्यांनी त्या हार्मिकाच्या आतमध्ये अस्थींचं जी पद्धत होती ती ठेवणी त्या काळापासून चालू केली.
या लेणी समूहातील एका ठिकाणी एक स्तूप आहे.
ह्या स्तूपाला एक आतमध्ये येण्यासाठी दालन आहे. त्याचप्रमाणे त्या दरवाजाच्या वरती एक खिडकी देखील तुम्हाला पाहावयास मिळते. या खिडकीमधून येणारा सुंदर असा सूर्यप्रकाश हा डिरेक्टली त्या स्तूपावरती येऊन पडतो आणि हे जे काही दृश्य आहे ते दृश्य आपल्या डोळ्यांना सुखद असा धक्का देऊन जातं. सुंदर असा हा पितळखोरा लेणीचा आजूबाजूचा परिसर आणि हा नयनरम्य नजारा जो डोळ्याला खूप सुखद करतोय. लेणीच्या एका ठिकाणाहून असं निदर्शनास येतं की ही लेणी किती मोठी आहे, किती प्रगल्भ आहे, कारण ही लेणी जवळपास 5 मजली इमारती एवढी भव्य दिव्य आपल्याला पाहावयास मिळते. उपवास आहे आज शनिवार. <laughs>
पण हे ना माझं सरळ पण आहे.
पेपर.
या ना मग.
चला. दान पारमिता फाउंडेशन मुंबईच्या अंतर्गत कार्य करतो. गेली 2019 ते 20 पासून ते आत्तापर्यंत सुनील सर आणि दान पारमितासोबत जोडलेला आहोत. संतोष आंबोडे सर आणि प्रवीण जाधव जे नेहमी असतात, पण प्रवीण जाधव सरांना खूप मिस करतोय कारण 3 ते 4 कार्यशाळा ते आलेच नाहीत सर. तर ही कार्यशाळा खूप चांगल्या प्रकारे पार पडली आज, कारण नवीन नवीन चेहरे आज बघायला मिळालेत, धम्मलिपी शिकलेले विद्यार्थी मिळाले आहेत. त्याचप्रमाणे mumbai, Chalisgaon, औरंगाबाद, nashik या ठिकाणी आलेले सर्व धम्म बांधवांचे आणि सर्व धम्मलिपी अभ्यासकांचे पुन्हा एकदा स्वागत आणि त्यांचा आभार. या कार्यशाळेमध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळाल्या, जसं त्याप्रमाणे सुनील सरांनी, संतोष आंबोडे सरांनी तर तुम्हाला गोष्टी सांगितल्याच आहेत त्या, की काय काय कशी लेणी निर्माण झाली आहे, धम्मलिपीचं महत्त्व काय आहे किंवा तो शिलालेख तिथे आहे त्याचा अर्थ काय आहे. धम्मलिपी तुम्ही शिकला आहात तर ते तुम्हाला त्यांनी वाचायला देखील सांगितलं असेल, त्याचा अर्थ देखील सांगितला असेल. तर ही कार्यशाळा पार पडण्याचा एक मेन उद्देश असा आहे की आपण जो काय आपला वारसा आहे, आपला जो काही फुकट मिळालेला वारसा आपल्याला मिळतो, तो वारसा जतन करण्याचं, त्याचं संवर्धन करण्याचं, त्याचप्रमाणे त्या धम्मलिपीचा प्रचार आणि प्रसार करण्याचं हे काम आपलं आत्तापासूनच नव्हे तर गेल्या 4 वर्षापासून किंवा हे सर ह्या चळवळीमध्ये जवळपास 10 ते 12 वर्षांपासून कार्यरत आहेत. आणि ती जबाबदारी आता mumbai, nashik, औरंगाबाद, पुणे, त्याचप्रमाणे जो काही Marathwada, विदर्भ हा जो काही भाग आहे त्या भागातले सर्व धम्म विद्यार्थी आहेत, त्याचप्रमाणे विद्यार्थिनी, त्याचप्रमाणे सर्व धम्म उपासक उपासिका यांचं कार्य आहे की हा वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. जेणेकरून आता नवीन पिढी निर्माण होते. हा एक आहे सिद्धार्थ वाडेकर, तर अजून तो ती तरुण आहे किंवा मी देखील अजून तरुण आहे, मला देखील खूप सारे शिकायचं आहे. सर हे आपल्याला करायचं आहे, ही गोष्ट आत्तापासून आत्मसात केली पाहिजे. खूप साऱ्या गोष्टींना कारण मिळतं की वेळ मिळत नाही. माझं पण सर मला माझ्यावरती रागवत असतील लोक जरा, कारण माझं प्रत्येक शाळा ऐन वेळेस शेवटच्या क्षणी माझं डिसाईड असतं.
नाही, आम्ही सोडून देतो त्यामुळे टेन्शन घेत नाही.
आता काल पण यायचं होतं, रात्री डिसाईड झालं की यायचं, 11:30ची ट्रेन पकडायची आणि यायचं आहे. तर यांचं नेहमीच आहे माझं ते, सरांनी नाव ठेवलंय,
सरांचा एक मेसेज असतो, आता यापुढे मी एका काढायला देणार नाही, आम्हाला माहिती येणार आहे.
सरांनी नावच ठेवलं यंग अँग्री मॅन. तर तो एक वेगळा पार्ट झाला. पण जे आपलं धम्मलिपी शिकण्याचं कार्य आहे ते निशुल्क पद्धतीने सर गेली अनेक वर्ष शिकवत आहेत. मी पण 2000 I think 19-20 मध्ये धम्मलिपी शिकलो. ते पण असंच होतं की जाऊ दे काय करायचं बघूया फक्त काय आहे नेमकी. कार्यशाळेमध्ये गेलो, जाऊ दे फक्त एकदा या सरांना भेटायचं होतं, बघायचं होतं, फक्त फेसबुकवरती अरे माणूस कसा आहे बघू तरी ॲटलीस्ट त्यांचं ऐकू तरी काय. फक्त त्या दिवशी फोटोसाठी मी गेलो होतो, पण नंतर खूप साऱ्या गोष्टी आत्मसात केल्या. त्या दिवशी नवीन काहीतरी शिकायला मिळालं. प्रत्येक लेणीवरती गेल्यावर तुम्हाला काही ना काही नवीन शिकायला मिळतं. आंबोळे सर नेहमी सांगतात प्रत्येक, आता ही लेणी देखील तुम्ही नेक्स्ट टाइम याल नवीन तुम्हाला काहीतरी तिथे बघायला मिळेल. कारण आपण एकाच कार्यशाळेमध्ये या छोट्याशा वेळेमध्ये आपण हे सर्व गोष्टी एकाच वेळेस आपण आत्मसात करू शकत नाही, कारण त्या कार्यशाळेत आपल्याला प्रत्येक त्या लेणीवरती आपल्याला सारखं सारखं यावं लागेल. मला खूप सारं बोलायला येतं पण आपल्याकडे वेळ अपुरा आहे. तर दानपारमिता आपल्या संस्थेचं नावच आहे दानपारमिता फाउंडेशन. त्या अंतर्गत आपली जी काही चळवळ आहे, हे सर्टिफिकेट्स वगैरे आहे किंवा जे काही आपण कार्य करतोय ते आपण निशुल्क पद्धतीने करतोय. परंतु हे दानपारमिता फाउंडेशन चालवण्याचं आपल्या याच्या धम्मामध्ये एक पुण्यकर्म आहे किंवा आपण एक पारमिता आहे, त्याची एक महत्त्वाची आहे दानाची पारमिता आहे. सर जो कोणी इथे असेल आपल्या स्वेच्छेने जे काही दान करू इच्छित आपला दानपारमिता फाउंडेशन वाढवण्यासाठी, कारण हे जे काही सर्टिफिकेट्स वगैरे आहेत ते देखील सर निशुल्क पद्धतीनेच येत आहेत. कारण कोणते आपण कोर्स करतो त्यावेळेस सर्टिफिकेटचे वेगळे चार्जेस, त्या कोर्स करण्याचे वेगळे चार्जेस, पुन्हा अजून काही गोष्टी असतात नियोजन करणं वगैरे झालं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपण आपल्या दानाच्या मार्फतच येतो. तर सर्वांना विनंती आहे की जे काही आपले स्वइच्छेने दान करू इच्छितात, आपल्याकडे ऑनलाईन पण आहे, कोणाकडे कॅश नसेल तर ऑनलाईन पद्धतीने देखील आपण दानपारमितेचा काही लोगो आहे, फाउंडेशनचा काही QR code आहे, त्याच्यावरती आपलं धम्मदान करू शकता. तर इथे आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत, अभिनंदन आणि त्याच्या कार्यशाळेची समाप्ती करतो. सर्वांना सविनय जय भीम. तर मित्रांनो, आज ही पितळखोरा लेणीची कार्यशाळा आज सुंदररित्या पार पडली आहे. तर हा ब्लॉग आवडल्यास आपल्या चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कमेंट करा, शेअर करा
शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका.
जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
जय भीम.
सर्वांना जय भीम.